नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत च, छ, ज, झ, त्र ह्या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघणार आहोत marathi swar. चला तर मग म्हणा माझ्या मागे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, अह. चला आता ह्या अक्षरांची बाराखडी बघूया. च, छ, ज, झ, त्र. म्हणा माझ्या मागे. च, चा, चि, ची, चु, चू, चे, चै, चो, चौ, चम, चः. छ, छा, छी, छी, छु, छू, छे, छै, छो, छौ, छम, छः. ज, जा, जि, जी, जु, जू, जे, जै, जो, जौ, जम, जः. झ, झा, झी, झी, झु, झू, झे, झै, झो, झौ, झम, झः. त्र, त्रा, त्रि, त्री, त्रु, त्रू, त्रे, त्रै, त्रो, त्रौ, त्रम, त्रः. तर बालमित्रांनो, तुम्ही ह्या अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.